नमस्कार मैत्रिणींनो, secret kitchen मध्ये तुमचं स्वागत. आज तुम्हाला मी दाखवणार आहे ताकातली मिरची. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे मी घेतलेत पन्नास ग्रॅम हिरव्या मिरच्या उभ्या चिरून, सात ते आठ पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, सात ते आठ पानं कढीपत्त्याची. इथे मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद आणि एक पेलाभर ताक. चला तर मग बघूया. आता फ्राईंग पॅन गॅसवर ठेवलेला आहे, तो गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडे तेल ओतू. तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्त्याची पानं आणि हा ठेचलेला लसूण टाकायचा. मिनटं चांगलं लसूण आणि हे जिरं मोहरी चांगलं हलवून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये आपण ह्या उभ्या चिरलेल्या मिरच्या टाकून एक मिनिटभर परतायचं. आणि एक मिनिट त्याला झाकण लावून थोडे वाफवून घ्यायचे. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि आपण हे गरम मसाले जे घेतले ते टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर पुन्हा आपण हे सगळं मिश्रण एकत्र फिरवून घ्यायचं. ह्या मिरच्या मिनिटभर फिरवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये हे आपण घेतलेलं पेलाभर ताक ओतायचं आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून पाच मिनिटं ह्या बारीक आचेवर शिजू द्यायचे. पाच मिनिटं झालेली आहेत आपल्या मिरच्या. आता आपण तयार झाल्यात का बघूया. तर छान अशा मिरच्या आपल्या ताकातल्या तयार झालेल्या आहेत. बघा मैत्रिणींनो, छान अशा आपल्या ताकातल्या मिरच्या तयार आहेत. तुम्हालाही आवडल्या तर करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.